आजच्या कन्नडच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षा प्रतिभाताई, मंचावर उपस्थित असलेले मान्यवर, तसेच इथे जमलेले श्रोते, कवी, कवयित्री, बंधू भगिनींनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. मंडळींनो, 2019 साली कोविड-19 नावाचं जी महामारी येऊन गेली, त्या महामारीमध्ये कित्येक जण आपल्या प्राणास मुकले. सध्याच्या परिस्थितीत अशाच प्रकारची एक महामारी आपल्या अवतीभोवती घोंगावत आहे, याची आपल्याला जाणीव आहे का? तर ही जी महामारी आहे ही मृत्युमुखी पाडत नाही आपल्याला, पण ही सामाजिक आरोग्य दूषित करत आहे, सामाजिक आरोग्य बिघडवत आहे. तर या महामारीविषयीचीच रचना मी इथे आपल्यासमोर सादर करते आहे. उघडा डोळे बघा नीट, उघडा डोळे बघा नीट, बाळगा सावधगिरी. उघडा डोळे बघा नीट, बाळगा सावधगिरी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. सहवास हवासा प्रत्येक क्षणाला, आमंत्रण अलगद दुष्ट व्यसनाला. सहवास हवासा प्रत्येक क्षणाला, आमंत्रण अलगद दुष्ट व्यसनाला. वावटळीत सापडली दुनिया ही सारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. संगतीने त्याच्या स्क्रीन टाइम वाढला, कोवळ्या नजरेवर नंबरचा चष्मा चढला. संगतीने याच्या स्क्रीन टाइम वाढला आणि कोवळ्या नजरेवर नंबरचा चष्मा जडला. चष्म्याच्या नजरेतून पाहतोय व्हिडिओ सारी, चष्म्याच्या नजरेतून पाहतोय व्हिडिओ सारी. अहो, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. ऑनलाईन गेम निशाणा तो बंदुकीला, ऑफलाईन फेल अडलो इथे बळकटीला. ऑनलाईन गेम निशाणा तो बंदुकीला, ऑफलाईन फेल अडलो इथे बळकटीला. हिंसक वृत्ती चिडचिड ताण वरचेवरी, हिंसक वृत्ती चिडचिड ताण वरचेवरी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. वेळ त्याच्या संगे भुरकून चालला, माहितीच्या स्फोटाने मेंदू हा गोठला. वेळ त्याच्या संगे भुरकन चालला, माहितीच्या स्फोटाने मेंदू हा गोठला. शांत झोप विश्रांतीच्या उद्भवल्या तक्रारी, शांत झोप विश्रांतीच्या उद्भवल्या तक्रारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. गुगल बाबा सांगतो सर्व काही आम्हाला, गुगल बाबा सांगतो सर्व काही आम्हाला, अशक्तपणा आला आमच्या स्मरणशक्तीला. गुगल बाबा सांगतो सर्व काही आम्हाला, अशक्तपणा आला आमच्या स्मरणशक्तीला. अहो, आपणच भरली आहे ती माहिती सारी. गुगलमध्ये माहिती कोणी भरली? मनुष्यानेच भरली. अहो, आपणच भरली आहे ती माहिती सारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी.
अतिवापराने फोमो अवचित आला, तसे प्रौढत्व निरागस बालपणाला. अतिवापराने फोमो अवचित आला, तसे प्रौढत्व निरागस बालपणाला. काय चूक झाली मनाला विचारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. येथे फोमो जो शब्द आला आहे, फोमो ही एक मानसिक आजारासाठी आलेला शब्द आहे. तो फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणतात त्याला. एक असुरक्षिततेची भावना आपल्याला निर्माण होते आणि आपल्याला वाटतं जग काय काय करतंय, काय काय मजा करतंय आणि मी सगळ्यांपासून बाजूला आहे. कोणी कुठे जाते फिरायला, कोण काय करते, कोणाचे कसे फोटो आहेत, आपल्याला वाटतं आपणही तसंच काहीतरी करावं. अशी बरोबरी पण वाढली आहे आणि ही जी मानसिकता आहे तिला फोमो असं म्हटलं जातं. शिरकाव त्याचा सर्व क्षेत्रात झाला आणि तणाव कामाचा त्याने वाढविला. शिक्षण क्षेत्रामध्ये जे शिक्षक असतील त्यांना तर रोजच्या 3-4 लिंक येऊन पडतात. याची आयडिया सगळ्यांनाच असेल. रोजच्या 3-4 लिंक, नवीन नवीन काही गोष्टी, असं वाटतं फोन घरीच ठेवून यावं, फोन बंद करून एकदम. शिरकाव त्याचा सर्व क्षेत्रात झाला, तणाव कामाचा त्याने वाढविला, मनाच्या वैद्याची वाढली जबाबदारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. मग केवळ दुष्परिणाम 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 असं म्हणून चालणार नाही, त्यावर काहीतरी उपाय देखील आपल्याला शोधणं गरजेचे आहे. मग उपाय कोणता? तर मला सुचलेले उपाय हे असे. बंधन असावे, बंधन व्हावे सोशल मीडिया वापराला, वैधानिक इशारा असावा स्मार्टफोनला. बंधन व्हावे सोशल मीडिया वापराला आणि वैधानिक इशारा असावा स्मार्टफोनला. मोबाईलला देखील कायदा असावा भारी, मोबाईलला देखील कायदा असावा भारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी. तर बघा, जसा तंबाखूची पुडी किंवा सिगारेट किंवा ड्रिंकच्या बॉटल, त्यावर सूचना दिलेल्या असतात, it kills, it's dangerous to health, अशा प्रकारच्या सूचना त्यावर असतात. तशा सूचना स्मार्टफोन आपण खरेदी करतो तर त्याच्या बॉक्सवर असतात का? नाही. म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की वैधानिक इशारा असावा स्मार्टफोनला, मोबाईलला देखील कायदा असावा भारी, त्यानेच टळेल ही सार्वजनिक महामारी, ही सार्वजनिक महामारी. उघडा डोळे बघा नीट बाळगा सावधगिरी, उघडा डोळे बघा नीट बाळगा सावधगिरी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी, ही तर सार्वजनिक आरोग्य महामारी.